राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय rajdhani Satara येथे. आणि rajdhani Satara एक तुम्हाला मी असा विषयाची ओळख करून देणार आहे, तो म्हणजे एकदम खतरनाक आहे. तुम्हाला पण आत्ताच्या काळात जर 5 रुपये मध्ये वडापाव पाहिजे असेल ना तर तुम्हाला पण यावं लागतंय ह्या हॉटेलला. त्याचं नाव आहे साताऱ्याचे सुप्रसिद्ध हॉटेल चंदू चहावाले. मग यांच्या इथे येऊन तुम्ही मस्त असं त्यांच्या इथलं जे food आहे ना ते ट्राय करायचंय. तर चला वेळ न घालवता आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि अशाच नवनवीन व्हिडिओना बघण्यासाठी आपल्या पेजला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि ते कसं असतं, आपल्या सातारामध्ये आलं ना की सगळं झणझणीतच असतं. तर चला आपण पहिल्यांदा त्यांची जी टेस्ट आहे ना ती करून बघूया. आणि जसं आपण त्यांच्या हॉटेलच्या इथं व्हिजिट केली त्यानंतर सगळ्यात आधी त्यांच्या इथला जो चहा आहे ना तो आपण चहा मागवलाय. आता चहाची आपण टेस्ट बघूया कसा लागतोय चहा. मस्त आहे चहा, वेलचीची थोडीशी टेस्ट येते त्याला, त्यामुळे जरा एक नंबर वाटतोय चहा आणि टेस्टला पण भारी वाटला. आणि यांच्यातला चहा बरोबर आपण त्यांच्या इथला वडापाव आणि अजून जे food भेटते ना ते सगळं आपण ट्राय करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. मस्त आता आपण चहा तर पिऊन घेऊया. आणि तुम्हाला पण असल्या पावसाच्या वातावरणात गरम गरम चहा ट्राय करायचा असला ना तर इथे यावं लागतंय आणि यांच्या इथे येऊन यांच्या इथला जो चहा आहे ना तो ट्राय करावा लागतोय. साताऱ्याला जसा ऐतिहासिक वारसा लाभलाय ना तसं खाद्य संस्कृती एकदम भरभरून लाभल्या. त्यामुळं आपल्या साताऱ्यात आहे ना खाद्य संस्कृतीची काही कमीच नाही. जिकडे जाल तिकडे तुम्हाला मस्त मस्त असं डिलिशियस आणि एकदम खतरनाक food भेटत असते. त्यामुळं तुम्हाला पण असं जर ट्राय करायचं असलं ना food तर यावं लागते हॉटेल चंदू चहावाल्यांच्या इथं. आणि त्यांच्या इथला जो वडापाव आहे ना तो ट्राय करावा लागतो. त्यांच्या इथला जो वडापाव आहे ना तो फक्त आणि फक्त 5 रुपयाला भेटतो. आणि असा अख्ख्या साताऱ्यात, Satara सोडला तर साताऱ्याच्या बाहेर जरी गेला ना तरी तुम्हाला असा 5 रुपयामध्ये वडापाव बघायलाच भेटणार नाही. आणि त्यांच्या इथली जी त्या वडापावची क्वालिटी आहे ना ती आता आपण टेस्ट करून बघणार आहे.
आता यांच्या इथला जो वडापाव आहे ना, तो आपण मस्त असा मागवलाय. आता आपण त्याची टेस्ट करून बघूया की तो वडापाव कसा लागतो. वडापावला एकदम म्हणजे असं भारी त्यांनी सजवलाय, बाजूला मिरची वगैरे आहे. आणि मिरची असल्याशिवाय वडापावची टेस्ट वाढतच नाही, त्यामुळे मिरची तर लागतेच. आणि त्याचबरोबर त्याच्याबरोबर आपल्याला त्यांनी सॉस दिलाय. आता आपण तो वडापाव टेस्ट करून बघूया. एकदम युनिक टेस्ट आहे. तुम्हाला सांगायला गेलं ना, मी ह्याच्या आधी Satara मध्ये पण वडापाव ट्राय केले, पण त्या वडापावमध्ये आणि या वडापावमध्ये खूप फरक आहे. टेस्टसाठी पण वडापाव एक नंबर आहे आणि आपल्या खिशाला परवडेल ना अशामध्ये वडापाव भेटतो. फक्त 5 रुपयामध्ये वडापाव भेटतो हा. आणि त्यामुळं इथं बऱ्यापैकी कॉलेजच्या मुलांची, इतर माणसांची एवढी गर्दी असते ना की एकदम तुफान. 5 वाजता जर आला ना तर तुम्हाला वेटिंगला उभं राहून इथं वडापाव घ्यायला लागतोय. आणि वडापाव पण एक नंबर आहे टेस्टसाठी. मग तुम्हाला एकदा सांगतो की एकदा येऊन इथं यांच्या इथं अवश्य भेट द्या. आणि त्यांच्या इथला जो डिलिशियस वडापाव आहे ना, वडापाव बरोबर त्यांच्याकडे अनेक वस्तू आहेत, त्या पण ट्राय करा. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.